बली की जय.
आदिवासी विकास महामंडळाचे संचालक गोकुळ झिरवाळ यांचा वाढदिवस मित्रपरिवाराने उत्साहात साजरा केला. वाढदिवसाचे औचित्य साधून पत्रकार भवनाचा भूमिपूजन समारंभ गोकुळ झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कर्मवीर दादासाहेब गायकवाड वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप गोकुळ झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आले. जनता विद्यालयात व्याख्याते वसंत हुंकारी यांचे न समजलेले आई बाप हे ऊर्जात्मक व्याख्यान आयोजित केले होते. व्याख्यान ऐकण्यासाठी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना व्याख्यान ऐकून रडू कोसळले. हुंकारेच्या व्याख्यानाने विद्यार्थ्यांमध्ये आईबापाबद्दल आपुलकी निर्माण झाली. तसंच विद्यार्थ्यांनी व्यसनाधीन होऊ नये असे आवाहनही यावेळी वसंत हुंकारे यांनी केले. यावेळी केक थापून गोकुळ झिरवाळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. नामदार नरहरी झिरवाळ यांच्या कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांनी गोकुळ झिरवाळ यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गोकुळ झिरवाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
यांचं व्याख्यान बाप समजून घेताना या विषयावर, आई आणि बाप समजून घेताना या विषयावर त्यांनी आपल्या हृदयाला त्या ठिकाणी स्पर्श केला. आपल्याला या ठिकाणी सर्वांनाच त्या ठिकाणी हृदयवेदना त्या ठिकाणी झाल्या. प्रत्येकाच्या आयुष्यातला आई बाप त्या ठिकाणी आपल्याला मनात बघावायला मिळाला. बापाने भरलेली फी, आईबापाच्या पायाला पडलेल्या भेगा आज सरांच्या या मार्गदर्शनामुळे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या. मित्रांनो, वाढदिवस साजरा करत असताना सामाजिक त्या ठिकाणी वाढदिवस झाले पाहिजेत या हेतूतून माझे जे काही मित्रपरिवार आहे का त्यांनी हा कार्यक्रम अशा पद्धतीने व्हावा, समाजाचं कुठंतरी प्रबोधन व्हावं, समाजाला कुठंतरी मार्गदर्शन मिळावं, या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं या हेतूतून त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. आभार मानेल, त्यांनी हा कार्यक्रम अशा पद्धतीने आयोजित.
AN news Marathi, Dindori.